त्या अपाचेचा सीनच झाला. चायला आपण वर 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 वरच येत चाललोय रे. पोटीला eighteen thousand one twenty four feet. Welcome to world's highest motorable road. पोचलेला आहे. ये काय फिलिंग आहे, काय फिलिंग आहे.
सो कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं आमच्या लडाख वारीच्या डे सिक्समध्ये. आज आम्ही आहोत hanleमध्ये. याच्या आधीच्या ज्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही hanleमध्ये जस्ट पोचलेलो रात्री आणि थंडी बिंडी होती मस्त. आता सकाळी सकाळी खूप मस्त वाटतंय, ऊन वगैरे आहे तर त्यामुळे जास्त काही नाही, फक्त एक थर्मल घातलं आहे त्याच्यावर पण ओके आहे, त्याच्यावर riding जॅकेट घालायचं आणि निघायचं आहे. आज आपण आपल्या राईडच्या मेन गोष्टीसाठी चाललेलो आहे. आत्ता आपण इथेच सामान सगळं बऱ्यापैकी ठेवून इथेच आपण umlinglaला जाऊन परत येणार आहे. So that is around three hours going, three hours coming back. So सहा तास आपण जाऊन येणार आहे आणि मग इथूनच इथेच आज आज पण आपण इथेच हे स्टे प्लॅन केलेला आहे. सो काय झालं की काल रात्री आम्हाला जास्त वेळ जागता नाही आलं. आम्ही खाल्लं ना नऊच्या आसपास, साडेनऊ द दहाला आम्ही झोपलेलो पूर्ण. आणि आम्ही विचार केला की आपण आज स्टार गेझिंगवर करू, बट ते काय आम्हाला जमलं नाही कारण खूप दमलेलो. तर आज आम्ही विचार केला की हे फक्त umlingla करून आलो की इथे आराम करायचा नीट मस्तपैकी. Hanle is very beautiful. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आमच्या हॉटेलच्या परिसरात याक आहेत. हे बघा, ते तुम्ही समोर बघताय, that is the star gazing, म्हणजे ती हे काय बोलतात त्याला, ॲब्झो ऑब्झर्वेटरी, स्टार्स ऑब्झर्वेटरी तिथे वर पण आहे. Plus Hanle is very huge also, खूप लांबपर्यंत त्याचे लोक आहेत. तिथे वर एक मॉनेस्ट्री पण आहे बघा, हे बघा. आणि हे चारी बाजूने पूर्णपणे मस्त असं डोंगरांच्या मध्ये हे आहे hanle. प्लस इथे खूप जास्त लोक येतात एव्हरी एव्हरी म्हणजे एव्हरी डे म्हणा तुम्ही. हा जो आता सीझन टाईम चालू आहे, काही महिन्यानंतर इथे आता बर्फ जसं वाढेल तसं इथे सीझन टाईम कमी होऊन जाईल. सो आत्ता खूप जास्त लोकांची बाईक्स आहेत, खूप बा जास्त बाईक रायडर्स आहेत. आमच्या या पूर्ण हॉटेलमध्ये बऱ्यापैकी रायडर्स होते, वीस पंचवीस तीस रायडर तरी होते ॲटलिस्ट. आणि प्रत्येक इथे जेवढे काही होमस्टेज आहेत त्यामुळे सगळीकडे रायडर्स खूप जास्त भरलेले आहेत. आणि त्याच्याचमुळे इथे स्टे खूप महाग पण आहेत, कारण is very म्हणजे पॉप्युलर प्लेस hanle, कारण इथून आपल्याला umlingla जाऊन येता येतं, प्लस सोमरीला जायला इथूनच रस्ता आहे जवळनंच म्हणजे. त्याच्यामुळे काय झालं की इथे स्टे महाग होता. आत्तापर्यंत जेवढे पण दिवस आम्ही इथे आलो आहे तेव्हा आम्ही असं होमस्टेजमध्ये वगैरे राहिलेलो, which is very which was very cheap. Around five फिफ्टीमध्ये वगैरे आमचं पूर्ण होत होतं, म्हणजे डिनर, स्टे आणि नेक्स्ट डेचा ब्रेकफास्ट वगैरे. इथे आम्हाला तरी थोडं बार्गेन बार्गेन करून आम्हाला थाउजंड एटी पर पर्सन पडलं आहे. पण काय झालेलं आहे की आता हे कॉटेजेस आहेत ना, आम्ही ह्या कॉटेजेसमध्ये होतो, तर कॉटेजेसमध्ये थंडी खूप कमी होती. होमस्टेजमध्ये राहिलो ना की थंडीचा थोडा जास्त त्रास होतो. तर कॉटेजेस म्हणून आम्ही विचार केला की ह्यावेळेस प्रॉपरली राहायचं. आणि ते सोलर वॉटर वगैरे होतं, मस्त गरम पाण्याने दोन तीन दिवसांनी आम्ही आज ॲक्च्युअलमध्ये कडक आंघोळ केली आज. आणि त्याच्यामुळे आम्ही आज म्हटलं की नाही जाऊ दे, पैसे वर्थ आहेत. थाउजंड रुपीज पर पर्सन असं बोलायचं आम्ही चालू होतं, बट त्यांनी ऐकलं नाही. साडेसात हजारामध्ये ऐकले दोन रूमसाठी, सेवन पीपलसाठी. सो अशा प्रकारे आम्ही, आणि त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट अँड डिनर इन्क्लुडेड होता. So it's like a proper cottage resort. हे बघा कसा क्यूट आहे हा याक छुटकू, आणि तो बघा तिकडे दुसरा छुटकू आहे. सो आता आपण निघूया उमलिंगलाकडे जायला, आपल्या मेन ऑब्जेक्टिव्हकडे, ज्याच्यासाठी आपण इथपर्यंत आलो. एवढं स्ट्रगल करून रस्त्यामध्ये एवढे ब्युटिफुल गोष्टी बघितल्या, ब्लड स्वेट अँड टिअर्स सगळ्यांचा अनुभव घेतलेला आहे आणि आज फायनली जायची वेळ आलेली आहे. सो सगळ्यांची पॅकिंग चालू आहे. इथे बघाल माझी पण पॅकिंग झालेली आहे ऑलमोस्ट. आता let's ride.
Let's go boys. ये फायनली निघालेलो आहे आपल्या अचीवमेंट डेस्टिनेशनसाठी, Umlingla pass, the mighty Umlingla pass. आ ऐक, हे बघा दिसतंय का, रक्त आलं बघा. Blood sweat and tears baby. कुठे कुठे काय काय लागतंय काय कळत पण नाही थंडीमध्ये. जाऊन आता गरम पाण्याने आंघोळ करते तेव्हा सगळं दुखतं इकडे तिकडे. बघा hanleची ब्युटी, मॉनेस्ट्रीज, छोटी छोटी घरं, beautiful mountains all the way.
ही बघा ती वर मॉनेस्ट्री दिसते, hanleची monastery. Such beautiful monasteries here, डोंगरांच्या टॉपवर असतात एकदम.
सो आम्ही पक्कावाला जो रस्ता आहे तो घेतोय, टारमॅकवाला, वाया फोर्टीला टॉप. नॉर्मली ते आपला ह्याने पण जातात लोक. तो एक ऑफ रोडवाला एक रस्ता आहे, तो थोडासा शॉर्ट आहे, म्हणजे हंड्रेड वन ट्वेंटी काहीतरी नाही किती सम तीस चाळीस किलोमीटरचा सेविंग आहे त्याच्यामध्ये, बट तो थोडा हार्ड पण आहे. हार्डचा प्रश्न नाही खरं तर, आमच्याकडे ॲक्च्युली एक पिलियनवाली अपाचे आहे ना, तर तो जरा कठीण आहे. तिथे वाळू धसते म्हणे आणि मग ढकलून ढकलून गाड्या काढायला लागतात. सो त्याच्यामुळे आम्ही सेफर साईड चांगल्या रूटने जायचं ठरवलं आहे.
थोडासा अर्धा तास जास्त लागेल मे बी, बट ठीक आहे, उतना चलता है. आपल्याला फोर्टीला टॉप पण बघायला मिळेल. So see Fotila is fifty four now here.
नाही होते, थोडासा देऊ धक्का. दुसऱ्यावर ट्राय कर जरा धक्कामध्ये. थांब, थोडा वर जाऊ दे, अजून स्पीड घेऊ दे. बघ, सेकंडवर नसलं ते नाही. चल जाऊया. तिकडे ती लोक आहेत ना, तिथपर्यंत चल. स्टार्ट होते रे त्याची मध्ये मध्ये, फक्त गिअर टाकला की बंद पडते. ठेवून दे आता इथेच. सीन झाला फायनली. त्या अपाचेचा सीनच झाला. छोटा संकेतची गाडी आम्हाला खाली ठेवून यावं लागलं, कारण नाही चढत होती त्याची गाडी. बट ठीक आहे, next time maybe next time चांगली गाडी ह्याच्यावर थोडी बेटर घेऊन आपण पोचू. संकेत, डोंट वरी. बघा खाली दिसतात रस्ते, तिकडनं आपण आलो आहे पूर्ण ऑल the way. फोर्टीला थर्टी नाईन चायला आपण वर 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 वरच येत चाललोय रे. वर आता ऑलमोस्ट लेवलवर आलो बघ ना त्या. हां, आता हा डोंगर उरलाय थोडासा, त्याच्यावर आलो की होऊन जाईल एकदम टॉपला. टर्निंगवर मला वाटतं यांनी मुद्दाम माती टाकून ठेवली आहे, फास्ट नको जायला म्हणून. ह्याच्या टॉपला जाऊन थांबवायचा, या डोंगराच्या टॉपला जाऊ. वाह काय व्ह्यू आहे, full top of the world. Ice tops दिसायला लागलेले आहेत राईट साईडला, बघता सगळे खतरनाक व्ह्यू. बघा एका जागी थांबलोय आम्ही umlingla येण्याच्या रस्त्याला. कसे रोड्स आहेत बघा ना. इथून आपण अजून खाली तिथे ते मी तुम्हाला नागमोडी वळणं दाखवली, तो तिकडे रस्ता होता. मला वाटतं आत्ता आपण सोळा हजारच्या वरच असू आरामात. आता अजून वर जायचंय.
umlingla जाण्याच्या रस्त्याला फोर्टीला येतं आधी. फोर्टीला is around fifty some kilometres, fifty three fifty four kilometres. आता इथून फोर्टीला अजून पुढे थर्टी किलोमीटर्स आहे. आपण मधल्या रस्त्यात जरा ब्रेक घेतलेला आहे. बघा आता हळूहळू सगळे आयसी टॉप्स दिसायला लागले आहेत. आपण अजून थोडं थोडं वर गेलो ना, फोर्टीलापर्यंत पोहोचलो की बऱ्यापैकी सगळे आयसी दिसायला लागतील. Beautiful view all the way.
फोर्टीला eighteen thousand one twenty four feet.
One more break. फोर्टीला पासपासून आपण आता ह्या साईडला खाली उतरत चाललो आहे. इथून आता पूर्णपणे ऑल the way खाली जायचं आहे गेस. तिथून परत एक आपल्याला डोंगर चढायचा आहे. Umlingla pass is around nineteen thousand. So let's go. आतापर्यंत तरी सगळेजण ओके आहेत, फक्त आमच्यातला एक शांटी जो पिलियन होता आधीचा त्याची जरा हालत खराब आहे आणि आपल्या संकेतचे बाईकची हालत खराब झाली अपाची, त्यामुळे आम्हाला ती सोडून यायला लागली. आता संकेत माझ्या मागे बसला आहे. एवढा लांब आला आहे तर माणूस पोचल्याची अचीवमेंट आहे. बाईकचं ठीकच आहे, मशीन आहे, जेवढी केपेबिलिटी आहे तेवढी करणार, नाही तर सोडून द्यायचं. ऑलमोस्ट खालपर्यंत पोचलेलो आहे, बस थोडासा अजून रस्ता बाकी आहे. तर आता त्याच्यापुढे बघायचं आहे कुठे रस्ता जातो आहे उमलिंगलासाठी. हानलेपासून Umlingla was ninety seven ninety eight kilometres. त्याच्यामध्ये फोर्टीला आपल्याला लागतं around fifty three kilometres. Fifty थ्रीपासून पुढे चाळीस पंचेचाळीस किलोमीटर समथिंग आहे. बट हे असं फुल नागमोडी वळणांचं आहे, त्यामुळे एकदम स्लो स्लो जायला लागतं, जास्त रिस्क घेऊन नाही चालणार. त्यात आम्ही पिलियनवर चालवतो, त्यामुळे एकदमच स्लो आरामात, रिस्कच नाही घ्यायची ना कशाला इथून खाली, नको बाबा. सो पाट फोर्टीला पासवरनं खाली पोचल्यावर एका पॉईंटला आपल्याला एक टी पॉईंट येतो, त्याच्या लेफ्ट साईडला I guess Kesur का काहीतरी जागा आहे, तिकडे जायला रस्ता आहे, आणि राईट साईडला चिसुमले आणि उमलिंगला साईडला जायचं असतं. म्हणजे उमलिंगला साईडला जायला आपल्याला चिसुमलेच्या थ्रू जायला लागतं. सो आता आपण तिथून चाललो. आता हे बघा, हे फोर्टीले इथे दिसतंय की हा आहे फोर्टीले, पासवर होता बट मेन जागा ही आहे फोर्टीले. तर आपण चाललोय त्या डोंगरांकडे बर्फाच्या. सुंदर असे सीनिक रूट्स, बाजूलाच नदी वाहते छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये. ही नदी मोस्टली फुल होत असणार कधी ना कधी, पण आता फक्त मधून मधून वाहते आणि आपण आता त्याच्याच थ्रू चाललो आहे. बघा समोर एक ब्रिज आहे, तिकडनं आपल्याला समोर त्या बर्फांकडेच जायचं आहे. आता हळूहळू टेम्परेचर वाढत जाणार आहे, मजा येणार आहे, आता मजा येणार. बघा किती सुंदर दिसतंय, मागे व्हाईट टॉप्स, खाली नदी, तर मस्त असा ब्रिज, त्याच्या थ्रू आपण जाणार. वा, काही रायडर्स उतरून खाली फोटो काढतायत.
उहू, वाव, काय सीनिक नेचर आहे. मी तर वाट बघतोय त्या टर्नच्या पुढे जाऊन फक्त कधी पूर्णपणे व्हाईट टॉप दिसतात माउंटेन्स. सो इथे दिसतंय Chisumle is ten kilometers more, Umlingla is thirty five more. तिथे लिहिलं दुसऱ्या साईडला. इथे I guess military base आहे. मोठे मोठे बेस आहेत ज्यामध्ये वेपन्स और म्हणजे ट्रक्स अँड टँक्स असू शकतात. वाव, ओ हो हो, कसला दिसतोय व्ह्यू. नदी, माउंटेन्स, बर्फ आणि सुंदर असा सुसाट रोड. वा वा वा, बघा क्यूट क्यूट मेंढ्यांचा कळप सोडून दिलेला आहे इकडे खायला प्यायला. Indo Tibetan border police, ओ सही आहे. माउंटन वॉरियर्स असं या तुकडीचं नाव आहे I guess. हे बघा इकडे टँक पण आहे वर. टँक नव्हता तो, काहीतरी वेगळं होतं, sorry. <laughs> Chisumle is here. Umlingla is more twenty five kilometers. Welcome to world's highest motorable road. Let's go baby. बघा आर्मी मॅन तिथून चालत चालत चाललेत असं अख्खं वर, परत वर आणि तिथे सुंदरशी नदी. रायडर्समध्ये इज्जत तर आहे बाबा. जे riding कल्चरमध्ये लोक जे काही आम्हाला आत्तापर्यंत भेटलेत सगळेजण friendly. They always talk about their bikes, their rides, their experiences about riding आणि रिस्पेक्ट खूप आहे रायडर्समध्ये. नेहमी काही ना काहीतरी हाय करणार, हॅलो करणार, असं चालूच असतं. सो इज्जत तर आहे बाबा, फुल इज्जत एकदम riding कल्चरला. इवन इकडचे लोकंसुद्धा, लोकल्स ऑब्व्हियसली त्यांच्यावर आता बिझनेस मेजॉरिटी मला वाटतं ह्या टुरिझम बिझनेसमुळेच चालतो आहे त्यांचा, आणि त्यातल्या त्यात riding हा वेगळाच एक पार्ट आहे जो मॅक्सिमम कॉन्ट्रीब्यूट करतो असं मला वाटतं, कारण रायडर्स खूप सारे येतात आता, खूप सारे. बघा तुम्ही तर बघताय ना राईट साईडला काय करतोय. सो कल्चर तर मस्त आहे एकदम आणि आपण आता फायनली ह्या कल्चरचा पार्ट आहे असं बोलायला हरकत नाही. जिथे आपण आता आता हे बघा थोडं पुढे गेलो, हा ग्रीन कलरचा बोर्ड बघा, नॉर्मली असं लिहिलेलं येत आहे की you are approaching the world's highest motorable pass Umlingla. So खूप असं अचिव्हमेंट टाईपचं फिलिंग होतं आहे हळूहळू की आपण आता फायनली पोहोचणार आहे तिकडे. पंधरा ते वीस मिनटं अजून बाकी आहेत फक्त, लेस दॅन ट्वेंटी किलोमीटर्स. हे बघा इकडे लिहिलेलं दिसतंय you are now higher than Everest base camp. आपली स्वतःची गाडी घेऊन इथपर्यंत पोहोचण्याचं अचिव्हमेंट बघू शकता तुम्ही इथे समोर टू फोर फोर नाईन लिहिलं आहे. एवढ्या किलोमीटर्सचं अंतर पार करून मागच्या पाच दिवसात आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. It's a big big achievement for me, कारण ह्याच वर्षात गाडी घेऊन आपण सहा महिन्याच्या आतच एवढी मोठी मजल गाठलेली आहे, which is a proud achievement. हो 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 बघा फायनली सगळे व्हाईट माउंटन्स आता इथून दिसत आहेत. काय व्ह्यू आहे बाबा, काय व्ह्यू आहे. पोरांनो पोरींनो आणि त्यांच्या आई बापांनो बघा, this is what the top of the world looks like. वा वा वा, मज्जा आली. One thousand meters to reach Umlingla, just one kilometer left. पाच सहा दिवसांचं स्ट्रगल फायनली तर या पॉईंटपर्यंत पोहोचण्यासाठी. येस, पोहोचलेलो आहे उमलिंगला झिरो. केवढे रायडर्स आहेत रे बाबा. पोहोचलेलो आहे. ये finally we are here at the mighty Umlingla Pass, world's highest oxygen cafe, nineteen thousand twenty-four feet. Free oxygen is here, Cafe Himank is here. दुनियाभरचे stickers आहेत तिकडे. But wow, what a feeling. The top of the world, bro. Top of the world. मजा आली. येस ब्रो, फायनली पोहोचलेलो आहे आपण. अवघ्या सहा महिन्याच्या कालावधीत बाईकला आपल्या नवीन टॉप ऑफ the world पोहोचवलेलं आहे. World's highest motorable pass, worst world's highest motorable road. ह्याच्याहून वर कुठलाच रोड नाही जगात, अख्ख्या च्या गावात. वाह, मजा आली. आमच्यासाठी खरंच वेगळीच अचिव्हमेंट आहे. आम्ही मुंबईवरनं आलो आहे, two thousand five hundred kilometers almost. Thank you baby. आपली बाईक, तिने आपल्याला एवढी साथ दिली आहे non stop, without any breakdown. Nothing has happened to this Himalayan. You have done it. बघू शकता तुम्ही, तर तुम्हाला खूप आवाज येऊ शकतो, बट ॲडजस्ट कर लो. दुनियाभरच्या लोकांचे स्टिकर्स मी पण आणणार होतो, बट नाही आणले. But this is it, the mighty Umlingla Pass. आणि ही आपली गाडी. आपण फायनली पोचलेलो आहे इकडे. केवढे सारे बायकर्स आहेत, कार्स आहेत, सगळेजण are very happy to be here, to be on the world's highest motorable road and the pass. Very proud feeling. बघा, सगळेजण फोटो काढतात, आपली पण वेळ येईल. सगळेजण रिस्पेक्टफुली लाईनने थांबलेत. आपण आपलं जेव्हा टर्न येईल तेव्हा जायचं. हा, हात फील नाही होत आहेत. लवकर लवकर. बापरे, काय फिलिंग आहे, काय फिलिंग आहे. हात सुन्न पडलेत. कॅमेरा चालू आहे. थर्टी थ्री मिनिट्स च्या गावात.
पीपल, आपण इकडे आहे. umlingla pass finally achieve केलेला आहे. This is us, me and my bike Himalayan.
Finally आता world highest motorable pass उमलिंगलाला bye बोलूया. Thank you देवा, आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी केपेबल तू बनवलंस आणि आम्ही हे पार करू शकलो. लवकरच भेटू काही वर्षांनी पुन्हा एकदा इथेच. बाय. What a view. बघा, करून निघालेलो आहे umlingla pass. खूप मजा आली. आम्ही ॲक्च्युली बराच वेळ तिकडे होतो असं वाटलं. लोक नॉर्मली पंधरा वीस पंधरा मिनटाच्या आतच निघून जातात, पण आपण आम्ही I guess अर्धा तासच्या वर होतो तिकडे. फायनली बर्फा. अरे, गोल होत नाहीये.
थोडी पण मुवमेंट वगैरे केली ना थोडं श्वास फुलल्यासारखं होतो, म्हणूनच लोक इथे बोलतात की काम राहा थोडं. आत्ता मी जे काय बर्फात केलं त्याच्यानंतर जरा श्वास फुलला, बट ठीक आहे, it's all worth it.
एवढे सारे इमोशन्स चालू आहेत ना मनात की काय सांगू. खाली आलो आत्ता जरा श्वास घेऊन प्रॉपर नॉर्मल लेवलला आलो. पण you know लोकांना वाटत असेल हे व्हिडिओज बघून खूप लोक जातात ना, कारण आता आता हल्ली रायडर लोकांचं एकदम म्हणजे हे झालंय, एक टाईपचं डेस्टिनेशन झालंय हे की umlingla तर जाऊन यायचंच आहे, hanle वगैरे. मेंटली, फिजिकली आपल्यासाठी, मेकॅनिकली बाईकसाठी it is not easy. मी आत्ता असाच विचार करत होतो की आपण का हे करतो, आपण असंच ride करत करत आलो आहे इथपर्यंत, कशाला, काय गरज आहे आपल्याला असे. बट हे फिलिंग मी तुम्हाला नाही समजू शकत, काही पण असू दे, का आलो आहे कशाला आलो आहे हे माझं मला माहिती, मी माझ्याकडेच ठेवेन. तुम्ही फक्त बघा व्ह्यू, व्ह्यूजमध्ये मजा घ्या. तुम्हाला वाटलं तर तुम्ही या. बट भाई जी प्राऊड फिलिंग आली आज, जी रिस्पेक्ट मला आलाय आपल्या बाईकबद्दल, स्वतःबद्दल, की आपण हे करू शकतो. एकदम खरं सांगू तर लिटरली तीन चार वर्षापासून मी हा, let's say पाच वर्षापासून मी हा motovlogging किंवा अशा टाईपचं कंटेंट बघतोय. ride करायची इच्छा खूप आधीपासून होती, कॉलेजपासून, बट बाईक स्वतःच्या हिमतीवर आत्ता घेता आली आहे. आणि बाईक घेतल्या घेतल्या त्याच वर्षात आपण एवढा मोठा पल्ला गाठलाय. This is really good.
किती सुंदर आहे बघा हा एरिया, मस्त खळखळणारी नदी, काहीतरी तिकडे देवासारखं त्यांचं बनवलेलं आहे. जी मजा आली आहे ना ओव्हरऑल हे फील करायला, हे ride करायला, खूपच अमेझिंग. एवढे रायडर्स, एवढं रिस्पेक्ट सगळ्यांचाच एकमेकांना, एवढं स्ट्रगल पोचायला, but it's all worth it. तुम्ही पण जर कधी इच्छा जरी असेल ना तुम्हाला थोडंफार बाईक riding ची, तर प्लीज इकडे या, लेहला या डायरेक्टली फ्लाईट बीटने किंवा ट्रेनने, आणि डायरेक्ट लेहवरनं बाईक ride करून इथपर्यंत या. थोडंसंच असेल, त्यातल्या त्यात तुम्हाला थोडीफार मजा येईल, तेवढंच इम्पॉर्टंट आहे, तेवढं करा आणि ह्या नेचरचा आस्वाद घ्या. Best bread omelette ever.
फायनली संकेतच्या गाडीपर्यंत पोहोचलो. संकेत आता पुढे गेला आणि आम्ही पुढे निघून आलेलो. सो बाकी सगळेत ना खूप वर आहेत, तर मी तर फुल फुल आज अशी गाडी पेलली आहे मी. Rode it like I stole it.
चला आता hanle थोडंच बाकी आहे, थोडासा प्रवास करू आणि मग आराम करू रूमवर जाऊन. Let's go, let's go boy, you can do it. बघा संकेत दिसत नाहीये, स्टार्ट नाही होते. थांब देतो, थांब, चल थोडासा पुढे धक्का देतो आता. चल मध्ये स्टार्ट नको करू, चालू राहू दे असंच, कारण स्टार्ट केली ना ब्रेक लागतोय एकदम कचकन. थोडं मोमेंटम येऊ दे, थांब. संकेत सेकंड गिअरवर स्टार्ट करायला जाऊ नको, मोमेंटम सोडू नको, मी तुला धक्का देतो. फ-, फक्त एक्स हे करायचं तर कर, स्टार्टरने करतो तर कर, नाही तर राहू दे, असंच चालू राहू दे गाडी. आमचा मित्र संकेतची गाडी जरा धक्का लागते, थोडा प्रॉब्लेम आहे काहीतरी, फ्यूज, बॅटरी, स्पार्क प्लग काहीतरी अशाचा रिलेटेड इश्यू आहे. स्टार्ट होते गाडी, स्टार्ट राहते, बट गिअर टाकल्यानंतर थोडा प्रॉब्लेम होतो. गिअर टाकल्यावरती काय रिस्पॉन्ड नाही करत आहे किंवा पुढे जातच नाही, बंद पडते. आता असं वाटतं की ह्याला दाखवूया कुठेतरी hanleमध्ये. काय टाईपचं ॲडव्हेंचर चालू आहे, अँड बाईक धक्का मारून आलोय, टोचन देत मजा येते. अरे मोमेंटम सोडू नको रे, बंद पडली ना तर राईट फक्त न्यूट्रलवर टाक आणि लेफ्टला मान हलव, मी घेतो बरोबर पुढे. मोमेंटम सोडू नको, परत स्टार्ट व्हायला प्रॉब्लेम होतो. आता पोहोचलोच आहे आपण, टेन्शन नको घेऊ. चल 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 चल, आ, शाबास. हा नो प्रॉब्लेम ब्रो.
पोचलोय घरी.